Welcome, स्वागत आहे तुमचे आपले चॅनलवर. स्वागत आहे तुमचे, welcome सर्वांचं. या आज आपण छोट्या मोठ्या बिझनेसचे प्रमोशन करणार आहे. आजची लाईव्ह खास त्यासाठी आहे. जे कोणी लाईव्हला येतील त्यांचा कोणता बिझनेस असेल तर नक्की कमेंट करा. त्या बिझनेसबद्दल आज आपण बोलणार आहोत. जर आपल्याला आपल्याच माणसाकडून काही वस्तू प्रोडक्ट घ्यायच्या असतील तर नक्की आज आपण आपल्या जवळच्या माणसांचे प्रमोशन इथून करणार आहे. त्यांचा बिझनेस आपल्याला माहीत झाल्यानंतरनं आपण बिझनेसचे प्रमोशन झाल्यानंतरनं आपल्या माणसाकडूनच वस्तू खरेदी करा. एखादी वस्तू किंवा एखादी सर्व्हिस आपल्याला पाहिजे असेल की तर नक्की आपल्या बिझनेसचं नाव कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा. तर आजच्या लाईव्हमध्ये आपण आपल्याच मराठी बांधवांचे बिझनेस प्रमोशन करणार आहे. ज्यांचा कोणाचा बिझनेस असेल त्यांनी नक्की कमेंट करा. स्क्रीन शेअर करायची असेल तर रिक्वेस्ट पाठवा, त्यांची रिक्वेस्ट मी ॲक्सेप्ट करतोय. तर पहिल्यांदा जे कोणी आले त्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा सर्वांनी आणि नंतर ज्यांचे कोणाचे बिझनेस असतील त्यांनी नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपल्या चॅनलवर बरेच बिझनेस आपण छोटे छोटे बिझनेसच्या व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते देखील तुम्ही जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
अजून आपलं एक डेली व्लॉगचं चॅनल आहे, ते देखील तुम्ही जाऊन बघू शकता. तिकडे डेली व्लॉग्स अपलोड होत असतात आणि या चॅनलवर आपण बिझनेस रिलेटेड छोट्या मोठ्या बिझनेसचे व्हिडिओज अपलोड करत असतो. आज आपण एक नवीन स्ट्रीम चालू केलेली आहे, ती ती म्हणजे तुम्ही the promotion hub या नावाने आपण इंस्टाग्राम I D चालू केलेली आहे. या चॅनलच्या शॉर्टला एक व्हिडिओ आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊन ती बघू शकता आणि त्या शॉर्ट्सवरून तुमच्या बिझनेसचे प्रमोशन इंस्टाग्रामवर आपण फ्रीमध्ये करून देणार आहोत. तर ज्यांना कोणाला त्यांच्या बिझनेसचे प्रमोशन करायचे आहे त्यांनी Instagram I D the promotion hub हे चा हे इंस्टाग्राम I D search करा, त्या इंस्टाग्राम I डीला डी एम करा, मग तुम्हाला सर्व माहिती दिली जाईल. तसं तुम्ही व्हिडिओ किंवा छोटीशी क्लिप आपल्याला पाठवा, तुमच्या व्हिडिओ you बिझनेसचं आपण प्रमोशन नक्की करू. आत्ता जे लाईव्हवर आहेत त्यांचा कोणाचा बिझनेस असेल तर त्यांनी नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. जे कोणी आत्ता लाईव्ह बघत असतील त्यांचा कोणाचा बिझनेस असेल तर नक्की कमेंट करा. त्या बिझनेसबद्दल आपण आज प्रमोशन करणार आहे, त्यांचं प्रमोशन फ्रीमध्ये होणार आहे. तुमचं यूट्यूबवर चॅनल असेल नसेल काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमची माहिती इकडे अपडेट केली, सांगितली. तुम्हाला इथं जर लाईव्हवर नसेल द्यायची माहिती तर इंस्टाग्रामवर माझी I D आहे the promotion hub नावाने, या आय डीवर तुम्ही जावा आणि तिथे मला डी एम करा. तिथून तुम्ही सर्व माहिती घ्या आणि नंतरच तुम्हाला शुअर वाटल्यानंतर, विश्वासार्ह वाटल्यानंतरच तुमचा बिझनेस सर्वांना शेअर करा. ज्यांना कोणाला जे कोणी आता बिझनेस करत असतील त्यांनी प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे. तीस जण आपल्या लाईव्हवर आहेत, तर नक्की त्यांनी लाईव्हला आलेल्या प्रत्येकाने व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा.
जेवढे पण लाईव्हला आहेत त्यांनी प्लीज चॅनलला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुमचा जर कोणता छोटा मोठा बिझनेस असेल, त्याचं प्रमोशन करायचं असेल तर नक्की व्हिडिओवर कमेंट करा. तुमच्या व्हिडिओ तुमच्या व्यवसायाबद्दल नक्की सांगू शकता. जे कोणी आपले बांधव आहेत त्यांना गरज असेल तर आपण त्यांना ती सेवा देऊ शकतो. तर नक्की सर्वांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अठ्ठावीस जण आपल्या लाईव्हला आज आहेत, तर अठ्ठावीस जणांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तुमचं तुम्ही जे लाईव्हवर आल्यात त्याबद्दल धन्यवाद तुमचं. तुम्ही जर कोणता बिझनेस करत असाल तर नक्की कमेंट करा. तुमच्या बिझनेसबद्दल आज आपण थोडंसं बोलू शकतो. तुमच्या बिझनेसबद्दल माहिती इथे लाईव्हला आपण सांगू शकतो.
जेवले का?
जेवायचं.
लावली होय तुम्ही अगरबत्ती? ते ह्याची लावायची की.
तिथं लावली, इथं लावली, तिथं लावली एक. ती नॉर्मल लावली आपली.
ला कुठं लाव? नाही, हे लावायची की. ही मच्छरची होती. ही.
नॉर्मलवालीच लावली, म्हटलं जाऊ दे. मच्छरची नाही आहे ती, म्हणजे मच्छरची आता मच्छर नव्हते.
मच्छर. ते मच्छर सारखे नाही का ते ते तरी त्याच्याने गेले असते.
ह्यानी पण जातात ते तर लावल्यामुळं लावलं आणि बसलं. चांगलं वाटायला लागलं.
वास भारी आला.
मस्त येतो ना.
आई ग. अयो, गोळी घ्यायची मला. आता रोजचं टायमिंग पडलंय तीनला, साडेतीनला गोळी.
हम्म.
आधी एकची टाइम, एकचा टाइम पडलेला आधी आधी. आता तीनच. इथे यायला लागलेत की बाबा. हो का?
तिकडे एक लावा अगरबत्ती. तीच तिकडं लावा आता उचलून.
कुठली?
ती किंवा ही नाही, ती नेली तरी चालेल, ती नेली तरी चालेल.
हम्म? नाही, राहू द्या ना तिथं तुमच्याकडे. चांगली ताळ्यामध्ये लावली काय?
मला अगरबत्ती लय आवडते वास. ठेवलं तर चांगलं फ्रेश फ्रेश वाटतं. चरित्र. कुठली ही? पांचावती. पांचावती चरित्र. ही एक बघूया, थांबा. त्याचा फ्लेवर कसं आहे. ह्याला फाडलेलं आहे की. तुम्ही हीच लावली का मग? ह्याला तर वासच नाही. नको मग ही. वास छान आला.